माझ्या शेतकरी राजाचं झालेलं नुकसान मी एकटा नाही भरून काढू शकत. माझी तेवढी ऐपत पण नाही, पण माझी जेवढी ऐपत आहे तेवढं देण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. तुम्हाला माहिती आहे, काल परवाच्या झालेल्या पावसामध्ये शेतकरी अगदी उद्ध्वस्त झाला, तुटून गेला. कितीही शासकीय मदत आली तरी त्याच्यामध्ये तो उभा राहू शकणार नाही, कारण शासन पण कितपर्यंत मदत करणार हा पण प्रश्न आहे. मग मी एक निर्णय घेतला. बरेच जण प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, मी व्हिडिओ बनवतो ऑनलाईन कमाईसाठी. कुठे ऑनलाईन कमाई करून कुठे ठेवणार हो? मी तर ठेवतच नाही. जे पैसे येतात ते शेतकऱ्यांच्या लेकरांवरतीच खर्च करतो. 23 तारखेला मला एक पेमेंट आलं 36,946 रुपयाचं. हे पैसे आल्या आल्याच निर्णय घेतला की मी तर प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू नाही शकणार किंवा मी तर प्रत्येक शेतकऱ्याची मदत नाही करू शकणार, पण हे आलेले 36,000 आणि माझ्याकडचे माझ्या कमाईचे थोडेफार असे मिळून मी 51,000 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला टाकण्याचा निर्णय घेतला. आता तुम्ही म्हणताल, सर तुम्ही सरकारला चोर म्हणता आणि त्यांच्याच निधीमध्ये पैसे टाकायला लागलात. तर राजांनो, हा मुख्यमंत्री सहायता निधी आहे, त्याच्यामध्ये सेपरेट एक रखाना असतो मुख्यमंत्री शेतकरी सहायता निधी. तो 100% शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचेल अशी मला अपेक्षा आहे. पण मी दुसरी कोणती संस्था काढून पैसे गोळा करून जर मदत करायचा प्रयत्न केला तर ती तुटपुंजी ठरणार. म्हणून मी सोपा आणि सरळ मार्ग अवलंबला, कारण की मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत तर नाही पोहोचू शकणार, पण माझी ही छोटीशी छोटीशी मदत शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचेल, ज्याने शेतकरी उभा राहील आणि शेतकरी उभा राहून परत एकदा त्याच जोमाने काम करेल. तुमच्या समोरच आहे जे आहे ते. काय म्हणतात ना, काहीच काहीच मला ते फ्रॉड करताच येत नाही. झालं. याच्यामध्ये शेतकरी नक्कीच उभा राहील. शेतकऱ्याला आज मदतीची गरज आहे. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, ज्याला कोणाला जमेल त्या प्रत्येकानं शेतकऱ्यांची मदत करण्याचा प्रयत्न करा. शेतकऱ्यांना उभं करण्याची आज जबाबदारी आपली आहे. मुख्यमंत्री सहायता निधीला खरंच आज शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करू शकता किंवा तुमच्या लेवलवरती गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा आणि त्यांना मदत करा. माझ्या परीनं हा छोटासा प्रयत्न आहे. हा प्रयत्न केलाय मी फक्त आणि फक्त माझ्या शेतकरी राजासाठी.